शहाच्या विरोधात मूल शहरामध्ये भव्य मोर्चा अ, या ठिकाणी निघालेला आहे. माझ्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये इथं बौद्ध बांधव आहेत.
आज मूल शहरामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये दलित वस्तीच्या वस्तीतील लोकांना त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात हल्ला करून त्यांच्यावर अमानुष मारहाण झालेली आहे आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना परभणीमध्ये झाल्यामुळे तिथले आमचे बाबासाहेबांचे अनुयायी त्यांचा विरोध दर्शवायला गेल्यावर त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जेलामध्ये बंद करून त्यांना तिथे बेदम मारहाण केली आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा व्यक्ती हा मरण पावला. त्याच्या निषेधार्थ आज मूल शहर बंद आणि मोर्चाच्या मोर्चाच्या माध्यमातून तहसील कार्यालयावर आम्ही त्यांच्या त्यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी निवेदन.
मूल तालुका, मूल शहर सर्व गावागावातून लोक आलेले आहेत. याच्यासाठी आलेले आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये त्यांना अपशब्द बोलून संसदेमध्ये Amit Shaha नावाचा प्राणी जो आहे, जो गृहमंत्री आहे आणि गृहमंत्र्यासारखा माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरून बोलतो, त्यांचा अपमान करतो, त्याचा पहिले आम्ही निषेध करतो. त्यानंतर आपल्या राज्यामध्ये परभणीमध्ये जी घटना घडली, सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या मुलाला त्यांनी काय केलं, त्याचा काय गुन्हा होता? केवळ त्याला कोम्बिंग करून, त्या समाजाला पोलिसांनी कोम्बिंग करून, पोलिसाला मारहाण करून त्यांनी पोलिसांनी त्याचा जीव घेतला.
या ठिकाणी ज्या ज्या काही या देशामध्ये घटना घडत आहेत, दलित, आदिवासी, ओबीसी, बहुजन समाजाबद्दल हजारो वर्षापासून ज्या संविधानाने आम्हाला या पन्नास वर्षात जे आम्हाला मुक्ती दिली संविधानाने आणि आम्हाला स्वाभिमानाने, सन्मानाने, लोकशाही मार्गाने जगण्याचा जो अधिकार दिला, तो अधिकार कुठेतरी मनुवादी विचारसरणीच्या लोकांना खुपत आहे आणि त्यांना हा बहुजन समाज अजूनही गुलाम असला पाहिजे. त्यामुळे आमच्या महापुरुषांचा वारंवार अपमान करतात. आज त्यांची एवढी हिंमत वाढली की Amit Shaha सारखा या देशाचा गृहमंत्री भर संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करतो. हा घोर अपमान या देशातला दलित समाज, बहुजन समाज, तमाम हा देश अजिबात सहन करणार नाही. याचा विरोध म्हणून आम्ही मूलमध्ये हा
हत्येच्या निषेधार्थ आणि संसदेमध्ये केंद्राचे केंद्रीय गृहमंत्री Amit Shaha यांनी बाबासाहेबांचं अपमान करणारं विधान केलं. या विधानाचा निषेध करण्यासाठी सगळे सगळ्या बहुजन समाज आणि आंबेडकरी समाज या ठिकाणी निषेध करण्यासाठी रस्त्यावर आलेला आहे आणि याची दखल राज्य शासन आणि केंद्र शासनाने घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
परभणी इथे जे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे आणि तिथं आमचा एक भीम सैनिक त्याला पोलीस कस्टडीमध्ये जे पोलीसवाल्यांनी मारलेले आहे, ते पोलीसवाले सर्वात पहिले निलंबित झालेले आहेत, त्यांना सस्पेंड व्हायला. काल बनलेला गृहमंत्री बाबासाहेबांबद्दल अगर वक्तव्य करत असेल तर हा आम्ही तर काय या देशातले कोणी नागरिक करू नाही.
नक्कीच अ, देशाचे गृहमंत्री अ, Amit Shaha यांनी बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे या ठिकाणी, त्यामुळे भव्य निषेध या ठिकाणी केला जातो. कॅमेरामॅन विवेकसह अमित राऊत, अ, मूल.